नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत छान हिरवीगार अशी tasty कांदापातची भाजी. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. पण त्यापूर्वी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांना माझी विनंती आहे, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे छान छान नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला रोज बघायला भेटतील. कांदापात घेतलेले आहे आपण एक जुडी स्वच्छ धुवून, मूगडाळ घेतलेली आहे आपण थोडीशी भिजवून, जिरे लागणार आहे आपल्याला, लसूण मिरची ची पेस्ट लागणार आहे आणि शेंगदाणा कूट लागणार आहे. आता कांदापात अशा प्रकारे छान बारीक कापून घ्यायची आहे आपल्याला, येथे दाखवल्याप्रमाणे. त्यापूर्वी ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे आपल्याला, हे लक्षात ठेवायचे आहे. हे बघा, आपली कांदापात कापून तयार आहे. आता कढईमध्ये थोडंसं तेल गरम करून घेऊया आपण आणि तीन चार हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरे आणि थोडंसं मीठ टाकून आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या टाकून आपण ही पेस्ट केलेली आहे. ही छान अशी फ्राय करून घेतली आपण तेलामध्ये. फार पटकन होणारी भाजी आहे, झटपट दोन ते तीन मिनिटात बनून तयार होते. आता कांदापात आपण यामध्ये घालून घेतली आहे. आता छान अशी फ्राय करायची आहे ती. जेव्हा आपल्याकडे वेळ कमी असेल आणि पटकन आपल्याला स्वादिष्ट अशी डिश बनवायची असेल किंवा वरण भातासोबत खाण्यासाठी एखादी पटकन भाजी तयार करायची असेल तर ही भाजी आपण नक्की करू शकतो. ती फार स्वादिष्ट आहे, त्याचबरोबर पौष्टिकही आहे आणि टेस्टलाही फार भन्नाट अशी लागते. थोडंसं मीठ टाकून घेतलं आपण चवीपुरतं आणि मूगडाळ भिजवून घेतली मी, नाही भिजवली तरी ती शिजते वाफेने, परंतु मी अर्धा तास येथे थोडीशी भिजवून घेतली आहे, त्यामुळे ती मऊ सूत शिजते. आता पुन्हा याला छान असं आपण मिक्स करून घेऊया. तुम्हाला अशा छान छान डिशेस खायला आवडत असतील किंवा करायलाही आवडत असेल तर चॅनलला नक्की एकदा भेट द्या. थोडा शेंगदाण्याचा कूट टाकला आहे, हा ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल, परंतु खाताना शेंगदाणे जर दाताखाली आले तर त्याची टेस्ट फार छान लागते. हे बघा, दोन ते तीन मिनिटात पटकन अशी आपली ही भाजी बनवून तयार होते. ह्याचे भरपूर वेगवेगळे डिशेस आपण करू शकतो, परंतु हे भाजी फार छान लागते अशा तऱ्हेने केलेली, त्यामुळे नक्की एकदा ट्राय करा. हे बघा, एक मिनिट ते दीड मिनिट आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे, लगेचच ती तयार होते. आता ही तयार झालेली आहे, आपण काढून घेऊया. नक्की ट्राय करा, कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि recipe आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.